अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या तेवीस एप्रिल मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी. बघा, प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील जी पौर्णिमा असते या पौर्णिमेच्या दिवशी आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करत असतो, ज्याला आपण हनुमान जयंती असं म्हणतो. उद्याचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा हे दोनही शुभयोग एकाच दिवशी आहेत. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. ज्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात अखंड माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. त्यामध्ये <clears throat> हनुमान जयंती, हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तो हनुमानांसाठी समर्पित आहे. बघा, हनुमंतरायांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत ना, ही संकट दूर होतात. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे काही विघ्न असतील तर ती विघ्न टळून जातात आणि कितीही कठीण असणारी जर तुमची कुठली इच्छा असेल, काही केल्या जर तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर हनुमानांच्या सेवाने तुमची ती कितीही कठीण असणारी इच्छा इच्छेची पूर्तता होते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पौर्णिमा तिथी आणि हनुमान जयंतीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सकाळीच तुम्हाला या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. ज्या झाडाचं पान उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी घरात आणल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचा नाश होईल, विघ्न टळून जातील, घरातील दारिद्र्य नष्ट होईल, घरातील गरिबी कुठेतरी कमी होईल, खूप कर्जाचा डोंगर असेल तर ते कर्ज कुठेतरी कमी होईल आणि तुमची कितीही कठीण असणारी एखादी इच्छा, मनोकामना असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आता जास्त वेळ न घेता कुठल्या झाडाचा पान आहे, काय उपाय आहे, हे सगळं काही पुढे व्यवस्थित तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला <clears throat> उद्या सकाळीच म्हणजे सकाळी जर करणार असेल तर शक्यतो नऊच्या आतमध्येच हा उपाय करायचा आहे. ही पानं तुम्ही आज आत्ता संध्याकाळी जर तुम्हाला भेटले तर तुम्ही आजही आणून ठेवा, फक्त ती उद्याच्या दिवशी आपल्याला स्थापित करायची आहे. यासाठी तुम्हाला लागणार लागणारी जी पानं आहेत ती पांढरी रुई.
दोन रंगाच्या रुई असतात, एक पर्पल आणि एक पांढरा. यापैकी जी सफेद रंगाची म्हणजे पांढरी रुई जी असते तिची तुम्हाला मोजून पाच पानं आपल्या घरात आणायची आहेत. किती? पाच पानं. बघा, पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, पांढऱ्या रुईचं फूल असेल, मूळ असेल, खोड असेल किंवा त्याचं पान असेल, या प्रत्येक गोष्टीवरती दैवी शक्ती ही जागृत असते. माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू यांचा साक्षात रूपी वास जो आहे हा पांढऱ्या रुईमध्ये सांगितलेला आहे. पौर्णिमा तिथीतून या दिवशी सॉरी पौर्णिमे तिथीच्या दिवशी या झाडातून एक दिव्य शक्ती बाहेर पडत असते आणि पौर्णिमेच्या दिवशी जर या झाडाचा जर तुम्ही काही उपाय केला तर आयुष्यात आपल्याला लाखो पटीने त्याचा लाभ होत असतो. तसंच बघा, पांढरी रुई जी हनुमंतांना सर्वात जास्त प्रिय आहे. शनिवारी किंवा मंगळवारी हनुमानांच्या मंदिरात तुम्ही गेलात तर हमखास तिथे असंख्य लोक जे आहेत ते हनुमानांच्या गळ्यामध्ये पांढऱ्या रुईच्या पानांचा हार किंवा त्याची जी माळ असते ती त्यांच्या गळ्यात अर्पण करत असतात. म्हणजे पांढरी रुई ही हनुमानांनाही प्रिय आहे आणि त्याबरोबर माता लक्ष्मीलाही प्रिय आहे. आता उद्या या दोघांसाठी समर्पित असणारा दिवस आहे, त्यामुळे याच पांढऱ्या रुईची पाच पानं आपल्याला आपल्या घरात आणायची आहेत. ठीक आहे, ही पानं स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी किंवा गंगाजल घाला, त्याच्यानेही पाणी स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर एक प्लेट घ्यायचे. ठीक आहे, एक मोठं प्लेट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे, या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर ही घेतलेली जी पाच पानं आहेत ही पाच पानं तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला या पानावरती व म्हणजे पानाचा जे वरचा भाग आहे यावरती तुम्हाला श्री राम हा शब्द लिहायचा आहे. आता कशाने लिहायचा तर तुम्ही अष्टगंधानेही लिहू शकतात, चंदनानेही लिहू शकतात. अष्टगंध, चंदन, हळदी आणि कुंकू हे मी एकत्रित करून त्याच्यामध्ये थोडं गंगाजल घालून यानेही तुम्ही लिहिलं तरी चालेल. तुमच्याकडे काहीच नसेल तर फक्त तुम्ही हळदीने लिहिलं तरीही चालेल. समजा हे माझ्याकडे असणारं पांढऱ्या रुईचं पान आहे, याच्यावरती तुम्हाला श्री राम असं लिहायचं आहे आणि त्याच्या पाठीमागे तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका, हे पांढऱ्या रुईचं पान आहे तर वरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे आणि त्याच्या पाठीमागे तुमची जी पण इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. असं पाचही पानांवरती वरच्या भागावर तुम्हाला श्रीराम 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 लिहायचं आहे आणि पाठीच्या भागावरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर काय करायचं, त्यातलं पहिलं पान आपल्या हातात उचलून घ्यायचं. पहिलं एक पान हातात उचलून घ्यायचं, एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचं. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, संकटांचा नाश होण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची.
त्याच्यानंतर हे पान त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं पान उचलायचं, पुन्हा हातामध्ये ठेवायचं, इच्छा व्यक्त करायची, एक वेळ हनुमान चालीसा म्हणायचं, पुन्हा ते पान तिथे ठेवून द्यायचं. अशी पाचीचे पाची पानं हातामध्ये घेऊन, एक एक पान हातामध्ये घेऊन अभिमंत्रित करत हनुमान चालीसाचं पठण करत ती एक एक पानं तुम्हाला तिथे ठेवून द्यायची आहेत. ठीक आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर पाच लाल रंगाचे छोट्या कापडाचे तुकडे घ्यायचे. छोटे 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 कप्पे असतात लाल रंगाचे, ब्लाऊज पीसचे वगैरे घेतले तरीही चालतील किंवा कॉटनचे जे भेटतील ते घ्या. पाच बरोबर लाल कप्पे घ्यायचे कापडाचे आणि प्रत्येक कापडामध्ये हे एक एक पान तुम्हाला ठेवायचे, त्याला एक घट्ट गाठ मारायची, पुन्हा दुसरं पान ठेवायचं, गाठ मारायची. अशी पाचीची पाची पानं तुम्हाला त्या पाचही कापडांच्या तुकड्यामध्ये बांधून त्याच्या छोट्याशा पाच पोटल्या करायच्या आहेत. आता ह्या पाचही पोटल्या देवघरामध्ये ठेवून द्यायच्या, त्याला धूप दीप सगळं अर्पण करायचं. म्हणजे अगरबत्ती ओवाळायची, समोर लावलेला जो दिवा असेल तो दिवा ओवाळायचा, एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा, कापराचा धूर दाखवायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या पाचही पोटल्या दिवसभर देवघरामध्ये ठेवून द्यायच्या. अगदी दिवस जाईपर्यंत देवघरातच ठेवून द्यायच्या. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातची वेळ झाली किंवा साडेपाचच्या पुढे कधीही, साडेपाचच्या पुढे काय करायचं, यातील चार पोटल्या उचलायच्या, चार पानं जी आहेत ती उचलायची आणि घराच्या आतल्या चार दिशांना ती लावायची. घराच्या आतमध्ये ज्या चार दिशा असेल, एका बाजूला कपाट असेल, एका बाजूला फ्रीज असेल किंवा एका बाजूला काय फर्निचर असेल, जे काय असेल त्याच्यावरती ठेवलं तरी चालेल. फक्त चार दिशांना ह्या चार पोटल्या ठेवून द्यायच्या आणि ते जी शेवटची पोटली राहील, शेवटचं पान जे राहील ते हनुमानांच्या मंदिरात घेऊन जायचं. ठीक आहे. हनुमानांच्या मंदिरात जाऊन ते ती जी पोटली आहे ती सोडायची आणि ते जे पान आहे ज्यावरती श्रीराम आणि मागे विश म्हणजे आपली इच्छा लिहिलेली आहे, हे पान हनुमानांच्या चरणांना अर्पण करायचं. चरणांच्या जवळ ठेवायचं, त्यांना अर्पण करायचं. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, दुःखांचा नाश होण्यासाठी, घरावर आलेले संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. तिथे बसून एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचं आणि घरी निघून यायचं. घरात ठेवलेली जी चारही पानं आहेत ही अशीच ठेवायची जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही पानं अशीच ठेवायची. कमीत कमी एकवीस दिवस तरी ही पानं आपल्या घरातच राहिली पाहिजे. बघा, एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. कितीही कठीण असणारी तुमची इच्छा पूर्ण होईल. जोपर्यंत ही पानं तुमच्या घरात असतील ना, कुठलीच बाधा, कुठलीच वाईट शक्ती तुमच्या घरात ठरणारही नाही. कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरात यायचा प्रयत्नही करणार नाही. बघा, हनुमान चालीसा तुम्ही जसं म्हणायला सुरुवात कराल ना, त्या प्रत्येक मंत्रात भरपूर अर्थ आहे. जसं तुम्ही म्हणायला सुरुवात कराल तसा अर्थ तुम्हाला कळायला सुरुवात होईल. पिशाच्च बाधा, संकट, भय यातून मुक्तता मिळवून देणारा, संकटांचा नाश करणारा आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला बळ देणारा जर सर्वात प्रभावी कुठला मंत्र असेल तर तो हनुमान चालीसा आहे. जसा हा मंत्र म्हणायला सुरुवात कराल ना, त्या मंत्राच्या म्हणजे जसं मंत्राच्या उच्चाराने तुमच्या आजूबाजूचा पूर्ण ओरा पॉझिटिव्ह होईल, सगळी नकारात्मकता आणि निगेटिव्हिटी घराच्या बाहेर पळून जाईल. बघा, उद्याचा जो दिवस आहे हा संपूर्ण वर्षभरातून येणारा सर्वात प्रभावी दिवस आहे, जो नकारात्मकतेचा, बाधांचा, पिशाच्च बाधांचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांनी उद्याच्या दिवशी ही सेवा आवर्जून करा. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पानं तुम्ही काढू शकतात, निर्माल्यात टाकू शकतात किंवा वाहत्या पाण्यातही तुम्ही सोडून देऊ शकतात. अशा पद्धतीने उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.